महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस शहरातील शनी मंदिराजवळील पुलावरून मुलगी नदीत पडल्याची अफवा, दिग्रसमध्ये खळबळ. आज दिनांक एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी सुमारे सहा वाजताच्या दरम्यान दिग्रस शहरातील शनी मंदिराजवळील धांवडा नदीच्या पुलावरून एक मुलगी नदीत पडल्याची अफवा दिग्रस शहरात वाऱ्यासारखी पसरली. ही बातमी कळताच नागरिकांनी पुलाच्या परिसरात मोठी गर्दी केली. तसेच उपस्थित नागरिकांनी तात्काळ शोधमोहीम सुरू केली. काही वेळातच ठाणेदार वैजनाथ मुंडे हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. तसेच महसूल आणि अग्निशमन दलाचे बचाव पथकही नदी परिसरात हजर झाले. मात्र सखोल शोध घेऊनही नदीत कोणतीही व्यक्ती आढळून आली नाही. यानंतर परिसरातील नागरिकांकडून माहिती घेतली असता ही घटना केवळ अफवा असल्याचं स्पष्ट झाले. प्राथमिक माहितीनुसार ही अफवा एका लहान मुलाने पसरवल्याचं सांगितलं जात आहे. सदर मुलगा पुलाजवळ रडत माझी बहीण नदीत पडली असं सांगत होता. मात्र चौकशीत त्या मुलाला बहीणच नसल्याचं निष्पन्न झाले. या अफवेनं काही काळ दिग्रस शहरात गोंधळाचं वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आणि कोणतीही खात्रीशीर माहिती मिळाल्याशिवाय गर्दी न करण्याचं आवाहन केले आहे.